क्रांती प्रतिष्ठानची आषाढी वारी विठ्ठलाच्या दारी. आषाढी वारीच्या निमित्ताने पलूस कडेगाव तालुक्यातील महिलांना विठ्ठलाच्या दर्शनाची संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने क्रांती महिला प्रतिष्ठान व माननीय शरद भाऊ लाड युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने खास महिलांसाठी पंढरपूर येथे विठू माऊली दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचाच भाग म्हणून कडेगाव तालुक्यातील वांगी जिल्हा परिषद गटातील महिलांसाठी सोळा ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून सातशे महिलांना विठुरायाच्या दर्शनासाठी घेऊन जाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. त्यामध्ये महिलांसाठी चहा नाश्त्यासह जेवणाची देखील व्यवस्था प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आली होती. नेवरी गावामध्ये सदर वाहने आल्यानंतर नेवरीमधील पंच्याऐंशी महिला या दर्शन सोहळ्यामध्ये सहभागी झाल्या. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नारळ वाढवून वाहने पुढील प्रवासासाठी रवाना करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जगदीश महाडिक, नंदकुमार महाडिक यांच्यासह वारकरी संप्रदायातील सर्व लोकांसह ग्रामस्थ उपस्थित होते.